तर आज आपण डब्ल्यू एच वर्ड शिकणार आहेत. डब्ल्यू एच वर्ड्स माहित आहेत का? चला आपण आता आज बघायचे आपल्याला W H words. W H words जे की पुढे आपल्याला प्रश्न बनवण्यासाठी कामाला येणार आहेत. ओके, जेव्हा तुम्ही प्रश्न बनवताय तेव्हा तुम्हाला डब्ल्यू एच वर्ड शिवाय बनवता येणार नाही, त्यामुळे डब्ल्यू एच वर्ड शिकणं गरजेचं आहे. चला तर मग आपण काही महत्वाचे डब्ल्यू एच वर्ड्स पाहूयात. ओके, डब्ल्यू एच वर्ड्स यामध्ये पहिला वर्ड आपण घेतोय what. What म्हणजे काय?
काय?
बोला मोठ्यानं, व्हॉट म्हणजे फॉर what. दुसरा शब्द आहे आपल्या समोर फॉर what. For what याला म्हणायचं कशासाठी, कशासाठी म्हणायचं याला. तीन नंबरचा शब्द आपण घेतोय वाय. वाय म्हणजे
का?
का. पुन्हा चौथा शब्द आपण घेतोय हु. हु म्हणजे
कोण?
कोण. हु म्हणजे कोण.
कोण?
पाचवा शब्द आपल्या समोर आहे हुज.
कोणाचे?
हुज हुज म्हणजे कोणाचा, कोणाचा, कोणाची,
कोणाची? कोणाचे?
कोणाचे, कोणाचे. ओके, सहा नंबरचा शब्द आपल्या समोर आहे which. Which म्हणजे कोणता, कोणती,
कोणता? कोणती? कोणते?
कोणते. समजलं आहे? पुढे आपण घेतोय at what time. At what time म्हणजे कोणत्या वेळी. ओके, पुढे आपण घेतोय हुज. हुम. हुम हुम म्हणजे हुम म्हणजे काय? कोणाला. हुम म्हणजे कोणाला. पुढे आपण घेतोय how. How म्हणजे कसा. हाव म्हणजे कसा, कशी,
कसा? कसे? कसे?
कसे.
How old. How old म्हणजे
किती जुना.
किती जुना किंवा किती वय किंवा किती वय.
किती वय? किती वय?
ओके. How many म्हणजे
किती मोजता येणारे?
किती
मोजता येणारे.
मोजता येणारे म्हणजे काउंटेबल, मोजता येणारे म्हणजे त्याला आपण काउंटेबल म्हणता येईल. आणि थर्टीन आहे how much. How much म्हणजे सुद्धा किती.
किती?
ओके, यामध्ये मोजता न येणारे, मोजता न येणारे, त्यासाठी आपल्याला how much वापरायचं आहे.
मोजता न येणारे. न येणारे.
Okay, fourteen how far. How far म्हणजे किती दूर.
किती दूर?
How far म्हणजे
किती दूर?
किती दूर. How far म्हणजे किती दूर. Okay, how often. How often म्हणजे कितीदा.
कितीदा? कितीदा?
How often म्हणजे कितीदा.
कितीदा?
ओके, समजतंय?
हो.
पुढे how many times म्हणजे सुद्धा
किती वेळा? किती वेळा?
किती वेळा, किती वेळा. How many times म्हणजे किती वेळा.
वेळा.
समज आले? कोणतं राहिलं आणि
How long?
How long.
How long?
How long म्हणजे
किती लांब?
किती लांब किंवा किती दूर असं पण म्हणता येईल. किती लांब. आणखी
किती?
ओके, बस.
How?
चला तर बघू शकताय यासमोर डब्ल्यू एच वर्ड्स आहेत. What, what म्हणजे काय, पुन्हा फॉर what म्हणजे कशासाठी, वाय म्हणजे का, हू म्हणजे कोण, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, नंतर विच म्हणजे कोणता, कोणती, कोणते. चला वर्गामध्ये चला, बसा वर्गामध्ये, आवाज बंद.
Which म्हणजे कोणता, कोणती, कोणते. ॲट what time म्हणजे कोणत्या वेळी. ओके, नंतर हुज सॉरी हुम म्हणजे कोणाला. पुढे हाव, हाव म्हणजे कसा, कशी, कसे. How old म्हणजे किती जुना, किती वय. How many म्हणजे किती मोजता येणारे. ओके, ज्या गोष्टी आपण मोजू शकतो तेव्हा how many वापरायचं. आणि how much म्हणजे जर आपल्याला ते मोजता येत नसेल तेव्हा काय करायचं तुम्हाला, how much वापरायचं. ओके, समजतंय? पुढे how far, how फार म्हणजे किती दूर. ओके, पुन्हा how often, how often म्हणजे किती दा. आणि how many times म्हणजे किती वेळा. How long म्हणजे किती लांब. ओके, डब्ल्यू एच वर्ड्स समजलेत, हे सर्वजण लिहून घ्यायचं आहे. ओके, यानंतर आपण काय करूयात, लगेच टाईप ऑफ सेंटेन्सेस बघूयात. ओके, लिहून घ्या. आपण या कोर्समध्ये सहा प्रकारच्या वाक्यरचना बघणार आहे. ओके, आता पूर्ण हा जो कोर्स सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण प्रत्येक वाक्य, प्रत्येक टॉपिक या सहा प्रकारच्या वाक्यरचनेमधून घेऊन जाणार आहे. ओके, त्या सहा प्रकारच्या वाक्यरचना कोणत्या आहेत आपण ते बघूयात. मी तुम्हाला लिहून देतो आणि ते समजावून सुद्धा सांगतो. चला बघा, आता लक्ष द्या. टाईप ऑफ सेंटेन्सेस, वाक्याचे प्रकार. आपल्याला नंबर एक अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस. अफर्मेटिव्ह सेंटेन्स याला मराठीमध्ये म्हणायचं होकारार्थी वाक्यरचना. होकारार्थी वाक्यरचना. आणि दोन नंबर आहे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, याला म्हणायचं प्रश्नार्थक वाक्यरचना. आवाज बंद करा. W H interrogative sentence, W H interrogative sentence, W H interrogative sentence याला म्हणायचं डब्ल्यू एच प्रश्नार्थक वाक्यरचना. डब्ल्यू एच प्रश्नार्थक वाक्यरचना. ओके, चला पुढे चार नंबरचा प्रकार आहे निगेटिव्ह सेंटेन्स. निगेटिव्ह सेंटेन्स याला म्हणायचं नकारार्थी वाक्यरचना.
ओके, पुढे पाच नंबर आहे निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्यरचना. आणि पुढे आहे W H negative interrogative sentence, W H नकारार्थी प्रश्नार्थक वाक्यरचना, डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थक वाक्यरचना. ओके, या सहा प्रकारच्या वाक्यरचना तुमच्या समोर आहेत. पहिला आहे अफर्मेटिव्ह सेंटेन्स. आपण एखादे वाक्य बोलत असताना या सहा प्रकारामध्ये बोलत असतो. ओके, सहा प्रकारामध्ये बघा, मी शाळेला जातो. मी शाळेला जातो हे होकारार्थी वाक्य आहे, अफर्मेटिव्ह सेंटेन्स. मी शाळेला जातो. मी शाळेला जातो का? आपण येस नो टाईप हे प्रश्न विचारतो तेव्हा मी शाळेला जातो का? Okay, do I go to class? Okay, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स वापरायचं. मी शाळेला जातो का? Okay, do I go to class? मी केव्हा शाळेला जातो? आपण एखादा प्रश्न विचारतो, मी केव्हा शाळेला जातो? When do I go to school? Okay, when do I go to school हे डब्ल्यू एच इंटरोगेटिव्ह सेंटेन्स मध्ये येतं. समजतंय? पुन्हा next number four, negative sentence, नकारार्थी वाक्यरचना. यामध्ये मी शाळेला जात नाही. मी शाळेला जात नाही. I don't go to school. मी शाळेला जात नाही. समजतंय? ओके, चला, हे नकारार्थी वाक्य. आता निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्यरचना. तुम्ही शाळेला जात नाही का? Don't you go to school? तुम्ही शाळेला जात नाही का? Don't you go to school? Okay, तुम्ही क्लासला येत नाही का? Don't you come to class? ती अभ्यास करत नाही का? Doesn't she study? Okay, आपण या प्रकारच्या वाक्यरचना यामध्ये वापरत असतो. बघूयात आता पुढे W H negative interrogative sentence, W H नकारार्थी प्रश्नार्थक वाक्यरचना. यामध्ये आपण तुम्ही शाळेला का जात नाही? Why don't you go to school? ती क्लासला वेळेवर का येत नाही? Why doesn't she come to class on time? तुम्ही इंग्रजीमध्ये का बोलत नाही? Why don't you speak in English? Okay, या प्रकारच्या वाक्यरचना आपण या डब्ल्यू एच निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये आपण बोलत असतो. ओके, या सहा प्रकारच्या वाक्यरचना. आता पुढे जे टॉपिक्स येणार आहेत ते आपण सहा प्रकारच्या वाक्यरचनेमध्ये बोलणार आहोत. समजलंय?
हो.
ओके, अफर्मेटिव्ह सेंटेन्स समजलेत, interrogative sentence, W H interrogative sentence, negative, negative interrogative आणि डब्ल्यू एच निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह या सहा प्रकारच्या वाक्यरचना तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, आता या पुढचं जे आहे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. समजले सर्वांना?
क्लिअर आहे? चालेल.